कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला, भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे. आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
भवानी जय शिवाजी. अरे अनिल भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
सर, प्रतिसाद मी सांगण्यापेक्षा खूप चांगला सुंदर प्रतिसाद आहे. आज सकाळी माहीमला झाली, माहीमला सुद्धा प्रचंड प्रतिसाद होता. आज आपण सहकार नगर Wadalaमध्ये आहोत, तर इथे सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. आता लवकरच सुरुवात करू उमेदवारांचं आगमन झाल्यानंतर. आणि खूप लोकांमध्ये खरं तर आनंद आहे, उत्साह आहे. आणि खास करून आम्हाला पदाधिकाऱ्यांना, गद्दारांना धडा शिकवायचा आहे खरं तर.
शिवसेनेचा
नाही, मतदारांना आमचं हेच आव्हान असणार की आपण सर्वजण माननीय उद्धवजींच्या पाठीशी उभं राहिलात, इतके वर्ष माननीय बाळासाहेबांच्या पाठीशी उभे होतात आणि शिवसेनेला सातत्याने मदत करत आला, तसं आता देखील माननीय उद्धव साहेबांचे प्रतिनिधी म्हणून, माननीय उमेदवार म्हणून अनिल देसाई साहेब उमेदवार आहेत खासदारकीला, तर त्यांना देखील आपण जसं आधी शिवसेनेला मतदान आमच्या करतात तसंच आजही अनिल देसाई साहेबांच्या मशाल या निशाणीसमोर मतदान करा आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, अशीच मी त्यांना विनंती करते.
नमस्कार, माझं नाव रवी शिवपूजन गुप्ता. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तरचा शाखा प्रमुख म्हणून नेतृत्व करतो आहे. जसं सगळ्यांना माहिती असणार की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी या पक्षाचे आमचे अधिकृत उमेदवार दक्षिण मध्य मुंबईचे श्री अनिलभाऊ देसाई साहेब. खरं बघायला गेलं तर यांचा चांगला प्रतिसाद आहे लोकांमध्ये. लोकांचं एक बोलतात ना, लोकांना जे चेहरा हवा होता आतापर्यंत एक सुशिक्षित म्हणून, ते आम्हाला लाभलं आहे. आणि आत्तापर्यंत त्यांनी राज्यसभेत केलेली जी कामं होती त्यांना त्यांची एक पोचपावती आपण लोकसभेमध्ये पोचवूया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्यासोबत लाभणारे आमचे सहकारी मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा काँग्रेस असो, आम आदमी पार्टीचे असो, आमचे युवा मंडळी असो, सगळ्यांचे एक चांगला एक बोलतात ना, एक आम्हाला एक एक उत्साहजनक झालेलं आहे की आम्हाला एवढे सुशिक्षित असून सुद्धा लोकांपर्यंत मुळातलं पोच पोचणारा एक काय एक आम्हाला उमेदवार मिळाला आहे. तर त्यासाठी मी खरं तर महाविकास आघाडीच्या निर्णयाला मी आम्ही एक सलाम देतो. आणि त्यांचा प्रतिसाद बघायला गेला तर आत्तापर्यंत तरी खूपच चांगला आहे आणि यापुढे त्यांचा विजय निश्चित आहे असं मी तुम्हाला एक ग्वाही देतो. आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा समावेश करून मी तुम्हाला पण सोशल मीडियाच्या माझ्या सगळ्या मित्रांना पण एक आश्वासन देतो की येणाऱ्या विजयाच्या दिवशी हा भगवा रंग उधळणार, एवढा मी तुम्हाला शब्द देतो, ग्वाही देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मुकुंद पड्याळ, शिवसेना नगरसेवक, वॉर्ड क्रमांक दोनशे. आज आपल्या इथे शिवसेनेचे उमेदवार अनिल भाऊ देसाई हे प्रचारासाठी येत आहेत. आम्ही गेली पंधरा दिवस सतत प्रचार करत आहोत. वडाळ्यामध्ये हा एक फुल मोठा वडाळ्याचा विभाग आहे. या विभागात शिवडीपासून सायनपर्यंत, किंग सर्कलपर्यंत, माहीमपासून दादरपासून प्रभादेवीपर्यंत, दादर स्टेशन प्रभा असा हा सगळा वॉर्ड आहे. हा एवढा मोठा वॉर्डाची लोक म्हणजे मतदारांची संख्या दोन लाख चोवीस हजार आहे आणि दोनशे चोवीस बूथ आहेत. त्या सगळ्या बूथमध्ये आम्ही असा प्रचार चालू केला आहे की प्रत्येक घरामध्ये भेट देणं हे आमच्या शाखेने आहे, सगळीकडे चालू आहे. आमच्या शाखेतले सगळं पदाधिकारी हे नेहमी घरोघरी रोज संध्याकाळी घरोघरी जाण्याचा प्रचार करतात. ज्या वेळेला रॅली असते त्याच वेळेला फक्त आम्ही सगळे एकत्र असतो. नाही तर सगळे आम्ही आपापल्या शाखेमध्ये डिवाइड झालेले असतो आणि त्याप्रमाणे आम्ही आपल्या प्रत्येकाच्या घरात प्रचार करत असतो आणि असा आमचा प्रचार जोरदारप्रमाणे चालू आहे. आम्हाला सगळ्या प्रचारामध्ये सगळ्या लोकांकडून उद्धव साहेबांना आम्ही मतदान करणार असा सगळ्यांचा होरा आहे आमच्यासाठी. सगळे फक्त आम्हाला त्यांच्याकडे आमची निशाणी मशाल, कारण गेले कित्येक वर्ष शिवसेना शिवसेना बोलल्यावर धनुष्यबाण हे सगळ्या लोकांसमोर आहे आणि कोणाला बोललं तर सगळं हे बोलतात की हा माहिती आहे आम्हाला धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे आम्हाला, काय ते त्याचं हे नाही. त्यामुळे आम्हाला लोकांना तर समजावणंच लागतं की मशाल ही निशाणी आमची आहे आणि या मशाल ही निशाणीवर समोरील बटन दाबून अनिल देसाई यांना प्रचंड मताने विजयी करा. आम्ही जास्तीत जास्त प्रचार चालू केला आहे आणि आमच्या या Wadala विधानसभेमध्ये आम्ही अनिल भाऊ देसाई यांना जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करू. लीड तर देणारच आहोत, पण अजून जास्त, कारण आमच्या वेळेला यावेळेला आमच्याबरोबर राष्ट्रवादी आणि काँग्रेस, समाजवादी, आप या पाचही पक्षाची लोकं आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे आमचा जो मग शिवसेनेचा बालेकिल्ला आहे त्याच्यामध्ये अजून ह्या पाच पक्षाची मदत झाली आहे आणि आमच्याकडून जे गेलेत, गद्दार झालेत, त्यांच्याबरोबर पंधरा ते वीस टक्केच लोक इथून निघून गेलेत. त्यामुळे आम्हाला त्यांची जराही भीती नाही. त्या पंधरा वीस टक्क्यांपेक्षा आमच्याकडे ऐंशी टक्के उरलेत. त्या ऐंशी टक्के लोकांबरोबर आम्ही जोरदार विरोध करू आणि कोणत्याही परिस्थितीत अनिल भाऊ देसाई यांना विजयी करू.
आज हा दक्षिण मध्य मुंबईतील महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारार्थ इथे या सहकार नगर Wadala पश्चिम या इथे प्रचार फेरी होते आणि या प्रचार फेरीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाचे उमेदवार अनिल देसाई जे सुशिक्षित आणि निष्ठावंत असे उमेदवार या दक्षिण मध्य मुंबईला लाभलेले आहेत आणि त्यांचा प्रचार करण्यासाठी आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे असल्यामुळे शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या प्रचार फेरीमध्ये सामील झालेलो आहोत. मी माजी नगरसेवक रघुनाथ थवई या उद्या Wadala आणि बाजूच्या वॉर्डमध्ये मी नगरसेवकसुद्धा होतो आणि हा जो परिसर आहे हा जास्तीत जास्त बहुसंख्य लोक असलेली गिरणी कामगार वर्ग होता आणि ह्या आजूबाजूच्या परिसरात गिरण्या भरपूर होत्या आणि गि गिरणी कामगारांची वस्ती म्हणून याची ओळख आहे की Wadala सहकार कामगारांचे कामगार, श्रमिक, या कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी आणि सामान्य चाळीत राहणारे लोक इथे शिफ्ट झाली जेव्हा कॉलनी झाली तेव्हा. आणि या कॉलनीमध्ये प्रत्येक वेळेला ज्यांची या इकडची गाराणी असतात की दहा वर्ष झाली खासदारला आम्ही पाहिलं नाही इथे, हे कधी आले नाही, कधी व्हिजिट नाही केली, कधी आम्हाला दिसले नाही. आणि प्रत्येक वर्षाला ज्या ज्या पक्षात त्यांनी सोडून गेले, दहा वर्षापूर्वी ते शिवसेनेमध्ये होते, शिवसेने त्याला तिकीट दिली, पाच वर्षांनी त्यांनी पक्ष बदलला आणि ते आता त्याच्यामध्ये गेलेत शिवसेनेमध्ये, मुख्यमंत्र्यांच्या शिंदे गटाचे ते उमेदवार आहेत. आणि अशा वेळेला तर पक्ष बदलत गेले सारखे, ह्याच्यावरचे आमदार पण ह्या इथे असेच पक्ष बदलत गेले, इकडचे नगरसेवक पण पक्षात गेले. शिवसेनेने ज्यांना एवढं मोठं केलं सामान्य माणूस काम कार्यकर्ता म्हणून, आणि ते सर्व पक्ष सोडून गेले. पण हे आजचे जे उमेदवार आहेत हे निष्ठावंत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि त्यांचा प्रचार ते बारा वर्ष राज्यसभेचे खासदार म्हणून होते आणि त्यांनी चांगलं काम मुंबई महाराष्ट्रामुळे लोकसभे लो राज्यसभेमध्ये चांगले प्रश्न महाराष्ट्राच्या बाबतीत मांडले.
आणि म्हणून त्यांच्या प्रचारासाठी आम्ही मोठ्या प्रमाण मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे उमेदवार असल्यामुळे आम्ही सगळ्या मोठ्या पक्षांनी त्याला विजय निश्चित करण्यासाठी आम्ही एकत्रित झालो आणि हा विजय आमचा निश्चित असा समजतो आणि आम्ही वीस तारखेपर्यंत एकदम कडी मेहनत करणार आहोत त्यांच्या विजयासाठी. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी जितेंद्र म्हात्रे, महाराष्ट्रावर सचिवपदी आहे माझी निवड केलेली आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी आदेश दिलेला आहे, ज्या ज्या विभागात, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपले जे उमेदवार आहे महाविकास आघाडीचे, त्यांना प्रचंड बहुमताने विजय करून द्यायचा आहे. मग तिथं जातपात न बघता आपल्या पक्षाची जेवढी होईल तेवढी ताकद होऊन या ठिकाणी आमचे दक्षिण मध्य मुंबईचे लोकप्रिय नेते अनिल भाऊ देसाई यांना प्रचंड बहुमताने विजय होणार आणि या Wadala विधानसभेमध्ये जास्तीत जास्त Wadala तालुक्याच्या वतीने आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने भारी मताने विजय होईल त्यांचा.